तर गुड मॉर्निंग, जय शिवराय मित्रांनो. आज आपण फायनली भराय आलो आहे यार्डमध्ये. तर बघा, हे आपल्याला कंटेनर लोड करायचे आहेत. मग तो पण काय आपले सगळे मित्र परिवार आले होते एका ठिकाणी. आम्ही पाऊस खूप होता सकाळपासून म्हणून एका ठिकाणी बसलो होतो. तर मग काय, हे बघा कसा आहे नजारा सकाळ सकाळचा. त्यानंतर हा बघा, हे JCB आपल्याला लोड करायचे आहेत एक्सपोर्टला. इथे आपली गाडी उभा आहे. सकाळपासून आज खूप पाऊस होता, त्यामुळे म्हटलं एक व्हिडिओ काढून घ्यावं. हा कंटेनर आपण लोड करणार आहे आता. त्यानंतर मग कसं आहे दृश्य बघा, खूप छान आहे सकाळ सकाळ दृश्य. हे सर्व कंटेनर लोड करायचे आहेत आपल्या गाडीवरती. मग काय, 5 मिनिटानंतर आपली गाडी बघून आला डॉगेश भाई. एक टाकला बिस्किट पुडा त्याला, म्हटलं खाऊन दे, पाऊस भरपूर आहे. भाईला बिस्किट टाकले टाकले, मग काय आपली गाडी लगेच लोड झाली. गाडी लोड करून लगेच आपण गेट पास बनवून गाडी आउट पिन केली. मग काय अण्णांनी लगेच ओव्हरटॅक मारला. बघा कसा आहे हत्ती, नाद करते काय. ओव्हरटेक मारला आणि लगेच म्हटलं आपण व्हिडिओ काढावं तोपर्यंत. लगेच अण्णाने लगेच टर्न मारला. तर चाललो आम्ही JNPTच्या दिशेने कंटेनर खाली करण्यासाठी. हे बघा, फोर व्हीलरवाल्याची लई गडबड असते. ही काय पहिला पट्टा सोडून दुसरा पट्टा सोडून तिसऱ्या पट्ट्यामध्ये लगेच पिकअप आणून गाडी आडवी मारली. तिथून पुढे आलं तर लगेच काय, तिथून पुढे येऊन बघतोय तर काय जाम कसं लागलं, तर काय विचार करायला लागलो मी. नंतर बघतोय तर काय राईट साईडला गाडी ठोकली होती. पावसामुळे ब्रेक लागला नाही मित्रांनो. पावसात गाडी हळू चालवत जावा. हे बघा, हे समोरचा कंटेनर ठोकला आहे आणि जागेवरतीच गाडी ब्रेकडाऊन केली आहे. मग काय ट्रॉफिकमधून गाडी निघाली फायनल. आपण सरळ चाललो JNPTच्या दिशान. मग काय भुंगाट रोड मोकळाच होता. गेलो टापोटॉप, रोड पूर्ण खालीच होता. गेलो टापोटॉप, कसा आहे रोड नादखुळा. आलो डायरेक्ट गेटवरती, टर्न मारलाच राईट साईडला साऊथ गेटला. गेटला टर्न मारल्या मारल्या बघतोय तर काय गाडी लावायला जागाच नाही, कारण की भरपूर जाम होतं. हे काय म्हटलं आता डायरेक्ट नेऊन गाडी आपण एकदम पुढे समोर लावूया. साईडला गाडी लावली आणि डायरेक्ट दरवाजा बंद करून गेलो घरी. घरातून आलो मग काय आंघोळी वगैरे करून, कसं आहे नाद खुळाच असं थाटात एंट्री केली. गेटला आलो, गेट पास वगैरे बनवलं आणि मग नेऊन डायरेक्ट गाडी आपण पार्किंगमध्ये उभा केली. कशात गाड्या आहे सगळ्या गाड्या आपल्याच ओडिशीच्या गाड्या आहेत त्या. मग काय थांबलं बिमलं, जेवण वगैरे करून झोपून टाकलं. पहाटे 5 वाजता उठवायलेत. पहाटे 5 वाजता आपण गाडी खाली करण्यासाठी गेलो वेसलला. 2 तास थांबवलं. 2 तासानंतर मग काय उजाडलंच. उजाडल्या उजाडल्या म्हटलं की आपला पहिला व्हिडिओ काढू. गुड मॉर्निंग सगळ्यांना. व्हिडिओ काढला तसं लगेच थोड्या वेळात आपली गाडी खाली करायला बोललीच. बघा कसं आहे वेसल, कमीत कमी 7-8 हजार कंटेनर असतात त्या वेसलमध्ये. तिथून मग काय हळूहळू गाडी घेऊन गेलो. अण्णाचा कंटेनर उचललाच तोपर्यंत लगेच न्यायला लगेच बॅग तिकडे खाली करायसाठी कंटेनर, ते कंटेनर लगेच खाली करून घेतला अण्णाचा. त्यानंतर आपली बी गाडी खाली केली. गाडी खाली करून डायरेक्ट आपण बाहेर काढायसाठी बघा ही रेल्वे, बाहेर जाताना रेल्वे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला सांगा कमेंट करून.